आज आपण आलेलो आहोत खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी. आता थोड्याच दिवसामध्ये आपल्या तालुक्यामध्ये इलेक्शनची रणधुमाळी होणार आहे. तर आज आपण खरपुडी येथील एक आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि खरपुडी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन साहेब जयसिंग शेठ भोगाडे यांचं इलेक्शनविषयीचं मत जाणून घेऊया.
आपल्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन इतकं आता कोर्टाने जो निर्णय दिला आहे, आता अजून गट गण फायनल नाही आहेत, तरी येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या गावाला विचारात घेऊन, माझ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन निश्चित मी आपल्या पूर्वीचा गट राहिला तर त्याच्यामध्ये इच्छुक आहे. जागा महिलेला आली तर महिलेला सुद्धा माझ्या कुटुंबातून मी इच्छुक आहे. येणाऱ्या काळामध्ये मी कोणत्या पक्षाकडून इलेक्शन लढवायची हे अजून निश्चित झालेलं नाही आहे. माझ्या गावची ग्रामस्थांची मी मिटिंग घेऊन, ग्रामस्थांना विचारात घेऊन, मित्रमंडळींना विचारात घेऊन हा निर्णय आपल्याला निश्चित मी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये देईल असं सांगू इच्छितो.
आपल्याला कोणत्या पक्षाकडनं तिकीट मिळेल असं काही वाटतंय का? आपलं मत काय आहे?
तिकीट अजून कुठल्या पक्षाकडून मी मागितलं नाही आहे. मी इच्छुक आहे. मग आमच्या गटामध्ये कोण समोरून इच्छुक आहे, ज्या पक्षाकडून तिकीट भेटेल त्या पक्षाकडं मी निश्चित आग्रह धरण असं मी तुम्हाला मागाशी सांगितलं साहेब. मी
आज आपण खरपुडी गावातील सामाजिक कार्यकर्ते ऋषीभाऊ काशीद यांनी आपलं जयसिंग सेठ भोगाडे या संदर्भामध्ये गावामध्ये काय काय विकासाचा आराखडा त्यांनी लेखाजोखा केलेला आहे, या संदर्भामध्ये आपण थोडीशी माहिती सांगावी.
पत्रकार साहेब, आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हे पूर्ण तालुक्याला माहीत आहे. आमच्या सरपंचांना इथून मागे आमच्या गावामध्ये खूप सारे सरपंच झाले, परंतु आदर्श सरपंच ही पदवी लागणारे हे आमच्या समोरील हे पहिले सरपंच आहे. आणि आदर्श सरपंच ही पदवी फक्त आदर्श हा शब्द लिहिण्यापुरत्या नसती, तर गावातील प्रत्येक घरापर्यंत त्याने सिमेंट कॉन्क्रीटचा रोड नेऊन पोहोचवलाय, शेतकरी गाळमुक्त केलाय, जलजीवनच्या माध्यमातून प्रत्येक दरवाजामध्ये नळ नळाचं एक कोंडाळं उघडं केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक माणसाला घरात वेळोवेळी पाणी मिळावं आणि आणखी गावाला बाहेरून मिळावे इतके निधी यांचे दररोज प्रयत्न चालू आहेत. कारण हे यांच्या व्यावसायिकदृष्ट्या कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्यातला थोडासा स्वतःच्या माहितीच्या साठ्याची भर टाकून गावात जास्त विकास करायचा प्रयत्न करतात. आत्ता सध्याच त्यांनी 10 लक्ष रुपयांचा निधी आणून आमच्या खाली स्मशानभूमीचं नूतनीकरण चालू केलेलं आहे. अशी कामं सतत रोज यांच्या माध्यमातून 5 वर्ष झाले चालू आहेत. आणि तसेच माझ्याबरोबर आज आमचे चेअरमन सतीश तनपुरे आहेत किंवा आमचे व्हाईस चेअरमन सूर्यकांत सुपेकर यांचे चिरंजीव निलेश सुपेकर आहेत, आमच्या ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब आहेत. या सगळ्यांचंही जरी तुम्ही मत जाणून घेतलं आणि आमच्या एकाने कोणी जरी हे मत दिलं तरी सर्वांचं आमचं मत आहे, येणारी जिल्हा परिषद ही जयसिंग शेठ भोगाडे यांनी लढवावीच. मग ते महिलेचं सीट येऊ किंवा पुरुषाचं येऊ, या दोन्ही बाजूने त्यांची तयारी पूर्णतः आहे. ओबीसीचं सीट आलं तरी दाखला काढून तेही लढण्याची तयारी आहे आणि त्यांनी ते इलेक्शन लढावंच, आमचा त्यांना खंबीर पाठिंबा आहे आणि ते नक्की विजयी होतील.
या आदर्श चेअरमन सतीश भाऊ तनपुरे, आज आपण सेटविषयी जिल्हा परिषद लढवावे असं का आपल्याला वाटतं?
मी सतीश तनपुरे, खरपुडी गावचे चेअरमन. शेठबद्दल बोलायचं जर झालं तर शेठनी आत्तापर्यंत जो समतोल राखलेला आहे, जुनी लोकं आणि नवीन लोकांमध्ये सगळ्यांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्यासारखा 38 वर्षाचा 37 वर्षाचा चेअरमन सर त्यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. त्यांनी मला शब्द दिला होता की तुम्हाला चेअरमन करणार, त्यांनी ते केलं आणि माझ्या माहितीनुसार त्यांनी शब्द दिल्यानंतर ते 100% पाळतात. त्यांना जर जिल्हा परिषदचं तिकीट भेटलं तर मी माझी संस्थेच्या वतीने, ह्या खरपुडी गावाच्या तरुणांच्या वतीने मी 100% त्यांना त्यांच्याबरोबर आहे आणि माझा हा आग्रह राहणार आहे विशेष करून की त्यांनी हे इलेक्शन लढवावं. अगदी.
प्रकाश तुकाराम भांगरे, वय वर्ष 21, राहणार बालाजीनगर, मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर. शिताफीने बालाजीनगर मेदनकरवाडी येथून ताब्यात घेऊन.